पोरा भय बापाची तो धाक जर पोराक नसत अशी पोराई वाह्यात जातली. पण कोणी नाही बघूया तरी माझी कित्या माहिती या शेजारचा असा तर बापाशी सांगाक जावा काय कर्मा करतात ती. माझा पोरगो खडे आणि काय रे देवा ही लचाना खय खय माझ्या नजरेक घालत. ओ भाऊ, लांबसून पोरे बघितलं माका खूप जायची
कुठंतरी गडगडल्यासारखं झालं.
गडगडाव नाही, मी गडगडायलं.
प्रेमाच्या भरात.
वातावरणात बदल झाला.
तू घाबरू नकोस, मी आहे ना इथं.
आवाज ओळखीचा वाटतोय मला.
तू इथंच थांब, पाहतोय मी.
ओ भाऊ,
हो, भाऊला भेटून आला नाही.
नाही नाही नाही, हे आपलं ओळख नाही म्हणून भाऊ भाऊ तुमका
आमच्याकडे पाहिलं,
बघू काय बघत
आमच्याकडे पाहिल्यावर हो जरा पाहिजे पहा आमच्याकडं.
सगळं घेतल्या झाकून हो या हत्यार भुतूर झाला हो. हत्यार बघलोय काय काळजाचा पाणी पाणी जाता.
मग तुम्ही काय इकडं फिरता आहात? आणखी तुम्हाला कुठे जागा नाही?
जागा नाही,
तुम्हाला आणखी कुठं जागा नाही? इथंच नेमके का आलात?
ही जागा सगळी माझ्या बाप्पाशी या.
काय
ही दिसता ती सगळी जागा माझी.
ही सर्व जागा
तशी म्हणजे नावार केली नाही असा.
ते
रोज मी ह्या जागेर येतोय,
म्हणजे जाण्याचा मार्ग हा,
रोज तो माझो ही हीच पायवाट माझी.
त्या मार्गाने जात होता.
खालच्या नहर कपडे धुतो माझो रोजतो उद्योग.
मग चला ना, तुम्ही जातात
नाही मी काय होणार होत अरे काय या गुटुरगुम काय चालला
काय ते वयाचा विचार करा, वयाचा विचार करा.
कोणत्या
समजा तसं काही असलं तर तुमच्यासारख्या श्रेष्ठ व्यक्तीनं पाहिलं तरी न पाहिल्यासारखं करायचं आणि आपला मार्ग सोडायचा.
का म्हणला तुमचा माका पटला. वयातो मी विचार केलोय, ह्या बघलोय आणि मसा माका वाटायला लागला मी या दांडगो असलेलं तर
काय
माझ्या सुद्धा भावना जागृत जाऊ.
म्हणजे तरुणपणाचे दिवस आठवू लागले.
आपला सहज उठला चौकशी केलं. पण माका सांगा तुम्ही कोण?
तरुणपणात मी उज्जैनीचा राजकर्ता
ये माझ्या माये
राजा श्रीधर आपल्या समोर उभा आहे.
राजा तुम्ही दुकान काहीतरी जी भरे ती तडे गेली. मी आपलो अनपड माणूस, मी पाया पडते पाया पडते पाया माका माफ करा.
वेळ आता चला आता.
पण माका सांगा, येदे मोठे राजा तुम्ही, येदे मोठे तुमचे महाल असत, येदे मोठे तुमचे जागा असत आणि कवळकाडी धुमशाना गेली आहे.
त्याला कारण आहे, त्याला कारण आहे.
तुम्ही आता मार्गक्रमण करता, रोजची ही वाट आहे, रोजची वाट सोडून तुम्ही घरीच जातात होय ना?
हो हो रोजची माझी. हो घराकडे जातो. हो.
तशी ही जी वाट आहे या वाटेवर ही पहिली भेट आहे. आता आम्ही सुद्धा घरीच जाणार आहोत.
पहिला पहिला प्रेम या
आणि म्हणूनच हे प्रेम आम्ही एकमेकावर केलं. अर्थात आता आम्ही कोण हे तुम्हाला कळलं.
राजा.
पर्यायी
हा
जिच्याशी आम्ही प्रेम केलं ती आमची धर्मपत्नी होणार, म्हणजे पर्यायी महाराणी होणार.
हा राजाची राणी, आमचे राणी सरकार आणि तुम्ही आमचे राजा.
होय ना? आता कळलं राजा आणि राणी आता महत्व कळलं.
आनंदाची गोष्ट. हो कळला कळला.
मग कुठंतरी आमच्या कर्तव्यात तुम्ही खंड पाडला,
नाही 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 आता काही एक करूच नाही. राणी सरकार आणि राजा आता कळला माका. हो हो आता काही एक नाही करू
आता काही करणार नाही. पण नाही म्हटलं तरी चूक घडली तुमच्या हातून.
नाही, आता ह्याच्या पुढे नाही घडवतोय नाही, अजिबात नाही.
चूक घडणार नाही.
काळजी करू नका हो.
चूक जर घडली
तुम्ही निर्धास्त राहा, शब्द ह्या जागेवर माझा तुमका असा नक्की जागतलाय शेवटपर्यंत.
नक्की शब्दाला जागा इथं. मग असं असेल आता चला तुम्ही.
ना पण या काय म्हणा होतं, आता राजाचा तोंड मी या बघलोय, राणी सरकार डरतच किती आहे?
हा, याला कारण मर्यादा.
कारण का हा असा पोर होया
मर्यादाच वाढलेली आहे. मर्यादा मर्यादा राखणं हे प्रत्येकाचं काम आणि ती मर्यादा राखली.
म्हणजे मर्यादेमध्ये बरोबर.
पण तेही बरोबर आहे. तुम्हाला जाणून घ्यायचंय, पण जाणून जर घ्यायचंय तर ज्यावेळी मी राजा हे तुम्हाला कळलं त्यावेळी तुम्ही काय केलात?
हो अगदी तुमचे पाय धरलंय कोणते धरू का नाही?
मग तसे पाय धरा धरा, कारण ती महाराणी होणार.
हा
हा तिचा मान मोठा आहे.
राजा हा प्राण रयतेचा, राजा हा अंश ईश्वराचा.
धरा या पाय धरा. हा
मग या परमेश्वराची राणी आमका सुद्धा देवा समान असा.
धरा पाय धरा, धरा पाय.
पाय धरू का नव्हे?
काय झालं?
जरा हडे हो.
काय होत आहे काय?
तुम्ही काय सांगले? पर्यायी तुमची राणी जातली.
हम्म
अजून काय गळ्यात काळ्या काळ्या मण्याचा मंगळसूत्र घालून नाही आता.
पडणार आहे लवकर.
पण माझी एक इच्छा, राजा म्हणून एका सर्वसामान्य माणसाची इच्छा, तुमच्या या राणीचा माका एकटा तोंड बघू दिया, मग तो नाही पायाक नाक रगडून घालतो.
काय? हा, पायावरून तोंडावर गेला.
आता राणी सरकारच्या पायात नाक घासून नको
तरी पण एक संशय येतोय. तुम्हीच म्हणालात हे तुमचं दृश्य पाहिलं आणि तुम्ही तरुणपणाकडे गेला होता.
ना. आता
सांगता येत नाही.
माझ्या चेडवाच्या वयाचा तखना मी करीन काय काय असा तर पोर माझा कपडे धुवूक गेला तर हातीक गावणार नाही तितक्यात तुम्ही गावले.
ती मुलगी आहे. वा,
पोराकच शोधूक जाय होतोय. आता रे पोराक मी माझ्या संगते तुमचा बरा झाला चांगली गोष्ट.
शोधा, नंतर शोधा. पण ही तुम्हाला पाहायची आहे.
मग बघूचा मग आज राणी सरकार बघितल्या तरी.
मुलीला नंतर शोधा, अजून ह्या पुढे.
बाजूला बघ. अगं एक सामान्य व्यक्ती आहे. अगं त्याने तुला पाहिलं काय म्हणाले? या नाकात, या पायी साड्या.
ओ बाई, पदर काढूक सांगा.
बाबा बाबा बा- बाबा, माझे बाबा ते तुमच्यामुळे झालं हे बाबा. आता काही खरं नाही हा. तुमच्यामुळे झालं. बाबा बाबा बाबा, काय होतंय तुम्हाला? का बाबा, काय झालं? राग आला त्यांना? काय झालं बाबा? बाबा बाबा, काय झालं?
फासलंय गो माझ्या तोंडा काळा फासलं.
तुझे बाबा, माझे बाबा, ते मी सांगितलं तुम्हाला ना.
अगो तुझ्या हौशीन बापाशी मला हसला कधी करू नाही तर माका बापाशी फोडूक लायतय गो. अगो जन्मलंय केव्हा मेललंय तर बरा होता.
हो
तोंडात किती बघता का
नाही का?
तुझी दादागिरी तुझ्या राज्यात.
काय?
माझ्या पोरा पदर पडते घेते आणि सज्जन सज्जन
हा, बरोबर आहे. विचारा बाबा त्यांना, हे बरोबर आहे का?
हो जरासे पुढे या,
हे बरोबर नाही बाबा, हे बरोबर नाही. हा
माका सांग
जरासे पुढे या.
काय बाबा, मी लहान आहे, मी गुंतले बघा ना.
वायगरावा, माका सांग, तुका ह्या लोकांच्या कपड्याची मळ काढून या घालायला या सरळ सरळ माझो फेस मगो काढले.
हा बाबा, मी नाही हा केलं हे, मी नाही, मी स्वतः म्हणून नाही केलं हे.
तू जर करू नाही तर मी जर ऐकले ते शब्द कोणते
हा सजना हे मी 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 कुठं बोल- मी बघ.
मी या एक मोठा मोठा सांगलोय बापाजीचे संस्कार होय, लोकांच्या बापाची गाडी घातले सगळे गाडी जेव्हा माका लागली रे बाबा रे.
आता एक लक्षात आलं, तुम्ही म्हणत होतात ते मी ऐकलं होतं. काय ही मुलं, माझी मुलगी काय आहे?
त्याला काय माहिती या तुमच्याकडे झाला हत्यार.
म्हणून प्रत्येक बापानं किंवा आई बापानं असू दे,
माझा भीती उचलून सध्या काय जाता ता सांगा तो मुलगा हा
दुसऱ्याला नावं ठेवायची नाही, केव्हा वेळ आपल्यावर येईल हे सांगता येत नाही.
माझोच गळो कापलाय माझ्या.
आता तुम्ही म्हणाला मेघराजे, मी या प्रेमात पडलोय, याचा आधी पहिलं कारण सांगतोय. दोष याच्यात माझा नाही, दोष तिचाही नाहीये, दोष तुमचा.
मग माझो
कसा तो सांगतोय
प्रेम केल्यास तुम्ही हे भानगडी तुमचे,
ते नंतर, पण त्याच्या अगोदरचा दोष मी सांगतोय.
माझो दोष कसो पटवून या.
आपल्या मुलीला एक तिला कधी पाठवू नये याचं कारण तुम्ही आता शोधायला आला, पण शोधायला येण्या अगोदर ती एकटी असल्यामुळं तिच्या जीवनावर संकट आलं होतं. कुणीतरी हा शक्ती.